रामराम मंडळी, स्वप्ननगर पवित्र कोकण भूमीतून मी आपला प्रसाद, कोकणचा प्रसाद ह्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि मी झोपलो होतो आणि सकाळ सकाळच मला एक गावातून कॉल आला की निगडी कोलमांडला रस्त्यावरती झाड पडलं आहे. काल रात्री मुस म्हणजे रात्री पाऊस नव्हता पण जोरदार सोसाट्याचा वारा सुटला होता. थोडी भीती वाटत होती की काहीतरी न नुकसान करून जाईलच, पण सकाळ सकाळ कॉल आल्यानंतर असं कळलं की ह्या निगडी कोलमांडला रस्त्यावरती एक झाड पडलं आहे. मोठं झाड आहे, मी आपण बघू शकता. मी सकाळीच जसं कॉल आला तसं निघून आलो इकडे. हे बघा, झाड पडलं इकडे, मोठं झाड आहे. आणि इथे आल्यानंतर सर्वात प्रथम मी बांधकाम विभागा जे आहे आपलं shrivardhanचं त्यांना कॉल केलं, त्यांची माहिती दिली की इथे झाड पडले म्हणून. आणि ह्या झाडामुळे गाड्या देखील इकडे थांबल्यात. तुम्हाला मी दाखवतो, एक एस टी आहे माझ्या या झाडाच्या मागे. चला आपण जाऊया तिथे. हे बघा, पूर्ण रस्त्यावरती आलं हे झाड.
दोन ठोके दिले का वरचा तुकडा लगेच पडते.
हे बघा, एस टी इकडे थांबले. त्याच्यामध्ये जी माझ्या मागे जी गाडी दिसते ना ती क- कारिवणा गाडी आहे आणि त्या गाडीमध्ये काही प्रवासी देखील होते आणि ते आता प्रवासी इतर गाडीने ते आता म्हणजे इतर जे मिनीडोर वगैरे ह्या रोडला चालतात त्या मिनीडोरने ते पुढे गेलेत.
तुम्हाला जे
थोडीशी जागा आहे बाजूला, तुम्ही बघू शकता. हे बघा, साधारण मिनीडोर जाईल एवढीच जागा आहे आणि त्याच्यामुळे ते लोक निघून गेलेत. आणि आता ही एस टी इथे उभे आहे. माझं मी बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभागाला कॉल केल्यानंतर मला त्यांच्याकडून जे आपले स्वप्नील सर आहेत त्यांच्याकडून मला कॉलबॅक आला आणि त्यांनी सांगितलं की थोड्या वेळातच जे सी बी आम्ही पाठवतो इकडे, जे की कॉन्ट्रॅक्टर सुनील चव्हाण आहेत त्यांचा जे सी बी येतो आहे झाड बाजूला करण्यासाठी. तर आपण बघूया, त्यांची थोडं वाट बघूया, जे सी बी येतो आहे का. आला तर लवकरच आपण हे काम करून घेऊ आणि निघून जाऊ इथून. हे बघा, इथे ही एस टी उभी आहे. हे बघा, बाजूने कसं गाडी पास करावी लागत आहेत. छोट्या गाड्या इथून पास होतील पण मोठ्या गाड्या आता जे चालू आहेत म्हणजे एस टी वगैरे, आता ही गाडी गेल्यानंतर आता आणखी काही गाड्या आहेत ज्या इथून जातील, तर त्यांना थोडं प्रॉब्लेम होईल प्रवाशांचं. हे बघा, इकडे झाड तुटल्यामुळे एस टी मागे थांबवले आणि त्याच्यामुळे जे गाडीतले जे लोक आहेत ते चालत येत आहेत पुढे.
ह्या तुमच्या एस टीने कोणते कोणत्या शाळेला जाणारी मुलं आहेत?
आपल्या ह्याला इथं अं, साय निगडीला काही येते.
रिटर्नला जाणारे.
हं.
हां,
पुन्हा ह्याला आपलं जे, अं, shrivardhan ला काही असते.
ओके. आता काय झालं माहिती आहे का, ही जी कारिवणा गाडी थांबली आहे ना त्याच्यावरती शाळेला जाणारे काही विद्यार्थी आहेत, त्याच्यामुळे जरा लवकरच जे सी बी आलं तर खूप बरं होईल, कारण नाहीतर मग त्यांची त्यांना शाळेला जायला जायला वेळ होईल.
अहो, येताना तिथूनच यावं लागेल.
नो, आपण आल्यानंतर इथे आल्यानंतर आपण पी डब्ल्यू डी खात्याला कॉल केला होता. त्यानंतर त्यांनी सुनील कॉन्ट्रॅक्टर जे आहे सुनील चव्हाण त्यांना कॉल केला होता आणि हा जे सी बी आता इथे जागेवरती दाखल होत आहे. तुम्ही बघू शकता आता ह्याच्याद्वारे झाडाला आपल्याला हे बाजूला करायचं आहे. हे बघा, कारण जे सी बी बोलवायला झालं, कारण माणसांनी जरी तोडायला गेला तर जवळजवळ एक तास गेला असता. हे बघा कसं झाड बाजूला करतंय जे सी बी. हे जे सी बी शिवाय शक्य नसतं झालं, म्हणूनच आपण पी डब्ल्यू डी वाल्यांना हेच सांगितलं की जे सी बी पाठवून द्या. हे बघा, भलं मोठं झाड होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून मला बांधकाम विभागाला हेच सांगणं आहे की अशी जी धोकादायक अति धोकादायक जी झाडं आहेत जी रस्त्यावरती आलेत त्यांना छाटून किंवा मग तशीच जर मोठी झाडं असतील तर तोडून घ्यावी. कारण कसं आता इथे हा ज्या वेळेला झाड पडला त्यावेळेला झाड म्हणजे गाड्या वगैरे नव्हत्या, नाहीतर अनर्थ घडला असता. अशी जी धोकादायक झाडं आहेत ती तोडली तर बरं होईल. हे बघा, झालाय रस्ता मोकळा आता. मग
कधी पडला आणि?
सकाळी वाटतं पडला. हा, सकाळी वारा पण जोरात होता ना.
चला, झालं आहे काम. रस्ता मोकळा करून दिलाय. थोडंफार आहे, त्याला अजून बाजूला ढकलण्याचा प्रयत्न करतायत. Okay done. चला, काम तर झालंय, रस्ता मोकळा झालाय. बघा गाड्या आता चालू झाल्या त्या रस्त्याने जायला. हे बघा, हे बघा रस्ता, रस्त्यावरती झाड मोकळं केल्यानंतर ही जी की एस टी थांबली होती, बाकी छोट्या गाड्या जात होत्या रोडनी, पण जी एस टी थांबली होती ती आता तिच्या प्रवासासाठी मार्गस्थ होते. बघू शकता. चलो, thank you. तर चला मित्रांनो, निघूया आपण. आपलं काम झालं आहे. सकाळी जसं मला कळलं की झाड पडलं तसंच इथे लगेच आलो होतो आणि आंघोळ न करता आलो होतो, त्यामुळे अ, इथे जवळजवळ अ, दीड तास उलटला. अ, मला आंघोळ देखील करायची आहे. सहा दहा वाजलेत आणि आपण आता जायला निघतो. या व्हिडिओच्या माध्यमातून अ, बांधकाम विभाग खात्याला एवढंच सांगणं आहे की ह्या निगडी कोलमांडला रस्त्यावरती अशी आणखी काही झाडं आहेत जे अति धोका धोका अति धोकादायक आहेत. अ, ह्या पावसामध्ये अ, काही झाडं आहेत ते पडण्याचे देखील चान्सेस आहेत. तर अशी जी ज- जी झाडं आहेत त्याच्यावरती लक्ष देऊन अ, त्यांना छाटण्यात यावं किंवा मग अ, अशी पडायला आले त्यांना बाजूला करण्यात यावं. कारण असा इन्सिडन्स म्हणजे अ, आता इथे कोण कोणती गाडी नव्हती म्हणून वेगळी गोष्ट आहे, कोणता अनर्थ झाला नाही. पण अ, जर अशी जर अ, झा गाडी वगैरे असेल तर अनर्थ होण्याचे चान्सेस आहेत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून बांधकाम विभागाला अ, एकच सांगणं असेल की ह्या रोडला असणारी झाडं अ, ती धोकादायक धोकादायक असतील ती बाजूला करण्यात यावी. तर आपण कॉल केला त्याच्यानंतर सकाळी आपण कॉल केला त्याच्यानंतर बांधकाम विभागाकडून जे सी बी पाठवण्यात आला होता आणि काम झालंय. अ, मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा बांधकाम विभाग खात्याला धन्यवाद देतो अ, आपल्याला सहकार्य केल्याबद्दल. अ, सहकार्य म्हणजे ते त्यांचं कामच आहे, परंतु अ, लवकर म्हणजे अ, लवकर त्यांनी ॲक्शन घेतली त्याबद्दल त्यांचं मनस्वी आभार. चला, हा व्हिडिओ आपण इथे थांबवतोय. अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपण भेटू. आणि जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर बटन प्रेस करायला विसरू नका. चला, तोपर्यंत बाय बाय, टाटा.